पालकांनो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज आपण मुलींच्या शिक्षणाविषयी अशी क्रांतिकारी अशी योजना आपण मुलींसाठी घेऊन येत आहोत. संत रोहिदास विकास फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि PADMANE COACHING CLASSES यांच्या संयुक्त विद्यमानाने ही योजना आपण मुलींसाठी राबवत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की आपण मुलींना शिष्यवृत्ती देत आहोत. आपण मुलींना शिष्यवृत्ती का देत आहोत याचे कारण मी इथे एक्सप्लेन केलेले आहे. वर्ग सातवी आठवी साठी महिन्याला शंभर रुपये आणि वर्ग नाईन्थ आणि टेन्थ साठी महिन्याला दोनशे रुपये हे मुलीच्या नावाने त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील. आणि सर्वात महत्वाचं की आपण मी गेल्या बारा वर्षापासून ग्राउंड लेवलला सर्व कुटुंबाची परिस्थिती बघता आणि पालकांची मानसिकता बघता माझ्या असं लक्षात आलं, जर का तीन मुली असतील एका कुटुंबामध्ये तर त्यातल्या हुशार मुलीला शिकवतात आणि त्या दोन मुलीला खऱ्या अर्थानं चांगल्या शिक्षणाच्या प्रवाहापासून पालक आजही किती जरी सुशिक्षित आपला समाज असला तरी ते वंचित ठेवण्याचं काम करतात. हे माझ्या डायरेक्ट ग्राउंड लेवलला जेव्हा काम करण्यात लक्षात आलं, त्या मुलींना शिक्षणापासून तर आपण वाव देतच आहोत. मी माझ्या संस्थेच्या वतीने जेवढे होईल तेवढे प्रयत्न करत आहोत. शासन पातळीवर खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न होत आहेत. पण माझं म्हणणं आहे की त्या मुलींना आपण एक्स्ट्रा काय केलं पाहिजे की जे गव्हर्नमेंट शालेय पातळीवर आणि आणखी आपण त्या मुलींसाठी एक्स्ट्रा काय केलं पाहिजे एक समाजाचा घटक म्हणून, हे माझं पण कर्तव्य आहे आणि तुमचं पण कर्तव्य आहे, शासनाचं पण कर्तव्य आहे. तर मुलगी ही खऱ्या अर्थाने या पॉइंटकडे सर्व पालकांनी थोडं लक्ष द्या. मुलगी ही दोन्ही कुटुंबाचा आधार असते आणि तिला स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, तिला प्रेरणा देण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने ही शिष्यवृत्ती चालू केलेली आहे. ऍक्टिव्हिटी बेस्ड शिक्षणातून त्या मुलींची शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यामधून मुलींची शिक्षणातली जी संख्या आहे ती खऱ्या अर्थानं वाढावी, त्यानंतर शैक्षणिक मुलींचा जो पाया आहे तो मजबूत व्हावा. आणि हा पाला पाया केव्हा मजबूत होईल, जेव्हा मुली शिक्षणाच्या प्रवाहात येतील, त्यांना चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार सर्वांगीण गुणवत्तापूर्ण शिक्षण भेटेल तेव्हाच, बरोबर. खऱ्या अर्थानं गरीब मध्यम कुटुंबातील मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे या पॉइंटला नोट करा. मुलींना तिचे स्वप्न पूर्ण करण्याची खऱ्या अर्थानं प्रेरणा मिळणे, मुलींना दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षणाची आवड निर्माण करणे. ज्या कुटुंबात, या पॉइंटला खऱ्या अर्थानं टीक करा, ज्या कुटुंबात मुलींचे प्रमाण जास्त असते अशा कुटुंबातील सर्व मुलींना गुणवत्तापूर्ण शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्याचं काम आपण या संस्थेच्या माध्यमातून करत असतो. मुलींना केलेल्या अभ्यासाचा, मेहनतीचा सन्मान व्हायला पाहिजे, त्या मुलीचा सत्कार व्हायला पाहिजे, तिचा विश्वास आपण उंचवलेला पाहिजे, कारण हे आपलं काम आहे.
जेव्हा समाजामध्ये आपला समाज आपण आधुनिकतेकडे वळत आहोत, ग्राउंड लेवलला वळत आहोत, पण आपल्या समाजाची अजून मानसिकता बदललेली आहे का हे माझ्या समस्त जागृत पालकांना सांगायची गरज नाही. त्यांना माहिती आहे की अजूनही समाजाचा दृष्टिकोन हा बदललेला नाही आहे आणि काही काळानुसार जसं जसं सिच्युएशन बदलत जाईल त्या त्या पद्धतीनं समाजाचा दृष्टिकोन आता बदलत आहे, पण त्याला खूप वेळ लागणार आहे. आणि म्हणून आपण या मुलींसाठी ही योजना आणलेली आहे. तर त्या मुलींना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं, बरोबर, आणि त्यामध्ये त्या मुलींनी शिकावं, त्या मुलींचा कॉन्फिडन्स वाढावा आणि सर्वात महत्त्वाचं की खऱ्या अर्थानं आपण दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि गॅरंटी मुलांना शिक्षण देत असतो. शिक्षणामध्ये गॅरंटी कोणी देत नाही, पण मी डायरेक्ट ऑनलाईन बोलत असतो की शिक्षणामध्ये आपण गॅरंटी देऊ शकतो, पण तेवढी त्या विद्यार्थ्यांविषयी त्या शिक्षकांमध्ये तळमळ आहे का? तुम्ही जेव्हा बारापासून टीचर स्टार्टिंग करता शिकवायला, तर तुम्ही चेअरवर न बसता शाळा सुटेपर्यंत तुम्ही उभं राहून शिकवता का? बरोबर. मुलांच्या मानसिकतेचं सर्व नॉलेज, त्या मुलांमध्ये आवड, प्रत्येकांची आवड निवड वेगळी असते, प्रत्येकाची संस्कृती वेगळी असते, प्रत्येकांची भाषा, प्रत्येकांचं सगळं काही विभिन्न, आपला समाज हा विविधतेनं नटलेला असतो. अशा विभिन्न नटलेल्या परिस्थितीशी शिक्षकांनी पालकांच्या घरी जायला पाहिजे. मी नाविन्य उपक्रम माझ्या ग्राउंड लेवलवर करत असतो. मी डायरेक्ट घरी जात असतो, तिकडे सगळी आजूबाजूची परिस्थिती बघत असतो. ती खऱ्या अर्थानं मला खूप काही अशा गोष्टी ह्या खऱ्या अर्थानं मला काही पॉझिटिव्ह वाटल्यात, काही निगेटिव्ह वाटल्यात. त्यासाठी मी ना मला जशा जशा पद्धतीच्या समस्या जाणवतील मी त्यावर लगेच उपाय क- करणारा शिक्षक आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मुलींनी, सर्व पालकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं की जास्तीत जास्त ज्या अभ्यासात कमकुवत मुली असतील, ज्या कुटुंबाची आताही सिटीमध्ये जरी आपण म्हटलं तरी पगार वीस हजार असताना महिन्याच्या एंडिंगला त्याच्या अकाउंटमध्ये एक रुपया उरत नाही. ही सच्चाई आहे. आपण सिटीमध्ये गरीब वेगळा, खेड्यामध्ये परिस्थिती तो पाच हजार रुपये जरी असले तरी तो दोन हजार रुपये बचत करतो. इथं वीस हजार असून सुद्धा तो महिन्याच्या एंडिंगला एक हजार सुद्धा तो बचत करू शकत नाही, कारण खर्च वाढलेला असतो. मला बरेच जण विचारतात की सर, एखाद्याला वीस हजार पगार आहे मग तो गरीब कसं काय? त्याला त्याचा हिशोब जर महिन्याचा काढला, तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे, छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. हिशोब जर काढला तर एक हजार रुपये त्याच्या अकाउंटला होतो, बरोबर आहे का नाही? त्याचा पगार जरी वीस हजार असला तरी तरी तो वीस हजार पगारावाला पण शहरामध्ये गरीबच आहे आणि गावामध्ये खर्च तोच आहे. गावामध्ये जेवढं त्याला साखर मिळते चाळीस रुपये किलो, तर तिकडे पण चाळीस रुपयेच किलो मिळणार, तिकडे वीस रुपये किलो थोडी मिळतं. सांगायचं तात्पर्य की आपल्याला समानताच आहे, बरोबर आहे का नाही? आणि हा शिक्षणाचा प्रवाह खऱ्या अर्थानं आपल्याला ग्रामीण भागाकडे मला घेऊन जायचा आहे.
त्यासाठी तुमचं पण मला सहकार्य महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला तिथून गुणवत्ता शोधायची आहे. माझ्या शिक्षण क्षेत्रात येण्याचा मूळ उद्देशच असा आहे, गोर गरीब मुलांना सर्वांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं, शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं सर्वात महत्त्वाचं. शिकल्याच्या नंतर ती मुलगी, तो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे. बोलणे ही एक प्रकारची कला आहे, त्याला प्रत्येक प्रकारच्या मी माझ्या व्यक्तिमत्व त्याचं डेव्हलप झालं पाहिजे. मी माझ्या मुलांना कला शिकवत असतो. मुलींना वेगवेगळ्या प्रकारच्या कराटे असतील, मुलींना स्वतःचं संरक्षण स्वतः आजकाल करता आलं पाहिजे, तिला स्वतः लढता आलं पाहिजे. आणि हे तिला शालेय पातळीवर कोण शिकवणार हा महत्त्वाचा विषय आहे. मी माझ्या शाळेमध्ये ह्या गोष्टी ऍक्टिव्हिटी करत असतो, परंतु सगळं सर्व पातळीवर ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. त्यांना लढायला शिकवलं पाहिजे, त्यांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची संधी निर्माण करून दिली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे मी त्यांच्याबद्दल बोलतच नाही, ते ऑलरेडी हे सगळं करतात, पण त्यांच्या पण कुठेतरी मर्यादा असतात, हा पण महत्त्वाचा आहे. ती मर्यादा, ती मानसिकता बदलणं आजकालच्या काळाची गरज आहे. शिक्षक या नात्यानं हे माझं सांगणं समाजातील पालकांना, विद्यार्थ्यांना, मुलींना हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून या सर्व संधीचा, या शिष्यवृत्तीचा सर्व मुलींनी लाभ घ्यावा आणि माझ्याशी संपर्क करावा, मी अशी सर्व पालकांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.